नमस्कार, आज आपण एक वाटी भिजवलेल्या तांदळापासून झटपट नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून 2 तासासाठी भिजवून घेतलेले आहेत. तांदळाचं वजनी प्रमाण 100 ग्राम इतकं आहे. आता यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे, अर्धी वाटी बारीक किसलेलं गाजर घ्यायचं आहे, पाव वाटी बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. यामध्ये भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा यामध्ये तुम्ही पालकसुद्धा वापरू शकता. आता भिजवून घेतलेले तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्ये सुरुवातीला पाणी वगैरे काहीही घालायचं नाही. यानंतर पोहे खायचे 2 चमचे आंबट दही आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. 2 चमचे दही घेतलं. आता यानंतर ज्या वाटीने मी तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. इथं रवा जाड बारीक असेल तरीही चालेल. तर आता ह्या वाटीचं वजनी प्रमाण 100 ग्राम इतकं आहे. ह्याच वाटीने मी तांदूळ घेतले होते सुरुवातीला. आता इथं आपल्याला पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर सुरुवातीला अर्धीच वाटी यामध्ये पाणी घालायचं आहे. नंतर लागलं तर आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सांगेन मला किती पाणी लागलं. हे मिश्रण बारीक असं फाईन आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथं मला अर्धी वाटी इतकंच पाणी लागलं. आता यानंतर हे मिश्रण आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. आपण यामध्ये रवा घातलेला आहे जेणेकरून हा रवा व्यवस्थित असा फुलला जाईल. तर आता मिश्रण पहा इतकं घट्टसर आहे. आता यामध्ये मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मिक्सरला बारीक फिरवून याचा ठेचा घातलेला आहे. याने खूप छान चव येते नाश्त्याला. आता यानंतर आपण सुरुवातीला ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या घालायच्या आहेत. कोथिंबीर मी थोडीशी यामधली काढून ठेवलेली आहे, खूप जास्त सुद्धा कोथिंबीर वापरायची नाही. आता यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला हवं तर या भाज्या तुम्ही थोड्याशा परतवून यामध्ये वापरू शकता. मीठ घातल्यानंतर हे आपल्याला या मिश्रणामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आता आपला नाश्ता छान जाळीदार व्हावा यासाठी यामध्ये मी इनो वापरलेला आहे. तर इथं आपल्याला एक पॅकेट इनोचं वापरायचं आहे. तर 100 ग्राम तांदळासाठी व अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी रवा, त्याच वाटीने आपल्याला एक पॅकेट इनोचं पुरेसं होईल. जर का तांदळाचं प्रमाण जास्त असेल तर तुम्हाला इनोचं पॅकेटसुद्धा जास्त लागू शकतं. आता इनोवरती थोडंसं पाणी घालायचं आहे व हा इनो या मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हा नाश्ता तुम्ही ताटामध्ये सुद्धा करू शकता किंवा दुसरा जर का तुमच्याकडे सपाट डबा असेल त्यामध्ये सुद्धा करू शकता.
इनो मिश्रणामध्ये घालण्या अगोदर इकडं मी कढई गॅसवरती ठेवली होती. यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. कढईमध्ये स्टँड ठेवून घ्यायचं आहे व पाण्याला एक उकळी आली की आपण जे मिश्रण कुकरच्या भांड्यामध्ये काढलं ते यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता या नाश्त्याला जवळपास मी 20 मिनिटांसाठी वाफवून घेतलेला आहे. आधेमध्ये आपल्याला अजिबात झाकण काढायचं नाही व आता या नाश्त्यामध्ये एखादी सुरी रोवून पाहायची आहे. सुरीला जर का मिश्रण चिकटलं नाही तर समजायचं आपला नाश्ता व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. बऱ्याच वेळा नाश्ता आतून कच्चा राहण्याची शक्यता असते, यासाठी जर का सुरीला मिश्रण चिकटलं तर हा नाश्ता तुम्ही अजून 5 मिनिटांसाठी वाफवून घेऊ शकता. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच या कुकरच्या भांड्यामधून हा नाश्ता आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता इथे पहा किती मस्त जाळीदार असा हा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता, पण बऱ्याच वेळा खाताना सोड्याचा खूप जास्त वास येतो, तर इनोने हा नाश्ता खूप छान चविष्ट होतो. तर आता हा नाश्ता तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. तर आता इथे पहा तुम्हाला मी नाश्त्याला छान अशी जाळी पडलेली आहे ते दाखवलं आहे. हा नाश्ता तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये ढोकळ्यासारखा कट करून घेऊ शकता. मी थोड्याशा मोठ्या आकारामध्ये कट केलेला आहे. आता या नाश्त्याला आपण छान असा तडका देऊन घेणार आहोत. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये 1.5 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की 3 ते 4 हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. मिरची यामध्ये छान तळली गेली की लगेचच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तीळ घालायचे आहेत, पाव चमचा हिंग घालायचा आहे. पोहे खायच्या चमच्याने मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. तीळ व हिंग घातल्यानंतर आता आपला नाश्ता घशामध्ये दाटल्यासारखा होऊ नये यासाठी यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर 1 चमचा यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे किंवा थोडंसं कोमट असेल तरीही चालेल. तर आता इथे पहा आपली फोडणी व्यवस्थित अशी थंड झालेली आहे. आता ही थंड झालेली फोडणी या नाश्त्यावरती आपल्याला घालून घ्यायची आहे. याने काय होतं, खाताना हा नाश्ता घशामध्ये अजिबात दाटल्यासारखा होत नाही. तर आता सगळी फोडणी मी यावरती घालणार आहे. आता हा तयार केलेला नाश्ता तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर या नाश्त्यासोबत मी हिरवी चटणीसुद्धा केली होती. व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी मी इथे चटणीची रेसिपी शेअर केलेली नाही. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
तर तयार झाला इन्स्टंट टेस्टी असा आपला नाश्ता. मुलांनासुद्धा खूप जास्त आवडेल असा हा नाश्ता तयार होतो. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी आवडल्यास शेअरसुद्धा करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.